प्रत्येक मुलीला तिच्या आयुष्यात दोन हक्काची घरं लाभतात. एक म्हणजे लहानाची मोठी झालेलं घर म्हणजे माहेर आणि दुसरं म्हणजे सासर. लग्न होऊन सासरी आल्यानंतर अगदी रेशन कार्ड पासून ते लाईट बिलाच्या कागदपत्रांवर घरामधील नवीन सदस्याचं नाव टाकावं लागतं. अशा प्रकारे अनेकांना असा देखील प्रश्न पडलेला असतो की मुलगी सासरी आल्यानंतर तिचं नाव प्रॉपर्टीच्या कागदपत्रावर ऍड केलं जातं की नाही. आज आपण या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याचदा महिलांना सामाजिक दृष्ट्या बंधनांमध्ये अडकवलं जातं, परंतु कायदेशीर दृष्ट्या महिलांना बरेच अधिकार लाभले आहेत. आज आम्ही तुम्हाला हे सांगणार आहोत की लग्न झाल्यानंतर स्त्रियांना पतीच्या संपत्तीत अधिकार मिळतो की नाही, संपत्तीसाठी देखील पत्नी तितकीच हकदार असते का? महिलांसाठी काही ठोस कायदे बनवले आहेत, ज्यामध्ये हिंदू उत्तराधिकारी कायदा, भारतीय उत्तराधिकारी कायदा आणि मुस्लिम वैयक्तिक कायदा या कायद्याअंतर्गत मालमत्तेचा वारसा ठरवण्यासाठी महत्वाची भूमिका पार पाडली जाते. सांगितलेल्या कायद्याप्रमाणे केवळ लग्न झाल्यानंतर स्त्रीला पतीच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळत नाही, ही गोष्ट पूर्णपणे परिस्थितीवर अवलंबून असते. भारतीय कायद्यानुसार पतीच्या संपत्तीत पत्नीला तोपर्यंत हक्क नसतो जोपर्यंत पतीचा मृत्यू होत नाही. म्हणजेच पती जिवंत असताना पतीच्या प्रॉपर्टीत पत्नीला हक्क नाही. पतीच्या मृत्यूनंतर पत्नी त्याच्या मालमत्तेची हक्कदार बनते, ते सुद्धा पतीने मरण्यापूर्वी इच्छापत्र लिहून ठेवल्यानंतरच. त्याचबरोबर दोघांमध्ये घटस्फोट किंवा दोघेही एकमेकांपासून विभक्त झाल्यास महिलेला पतीकडून पोटगी मिळण्याचा पूर्णपणे अधिकार असतो. विभक्त म्हणजे दोघेही एकमेकांपासून कायदेशीररित्या वेगळे झाल्यानंतर पत्नी पतीच्या संपत्तीवर हक्क सांगू शकत नाही. त्याचबरोबर कायद्यानुसार सुनेला सासऱ्याच्या किंवा पतीच्या वडिलोपार्जित संपत्तीत पती किंवा सासरे जिवंत असेपर्यंत हक्क सांगता येत नाही. दरम्यान पतीच्या मृत्यूनंतर मालमत्तेत हक्क मिळू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.